Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
उरूण-ईश्वरपूरमध्ये राजकीय भूकंप! शिवसेना तालुका प्रमुख सागर मलगुंडे अपक्ष नगराध्यक्ष पदासाठी मैदानात. महायुतीत सुरू असलेल्या असंतोषाला शीक. नगराध्यक्ष पदाची धुरा हाती घेण्यासाठी महायुतीच्या उमेदवारीची अपेक्षा ठेवणारे शिवसेना शिंदेगट तालुका प्रमुख सागर मलगुंडे अखेर बंडखोर भूमिकेत उतरले आहेत. महायुतीकडून अपेक्षित तितका सन्मान आणि योग्य स्थान न मिळाल्याच्या नाराजीमुळे त्यांनी अपक्ष नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल करून मोठा राजकीय स्फोट घडवून आणला आहे. सागर मलगुंडे यांनी गेल्या काही दिवसांपासून महायुतीच्या नेत्यांसोबत संवाद साधून युती व्हावी, एकत्र येऊन जयंत पाटील गटाविरोधात भक्कम ताकद उभी करावी अशी मागणी केली होती. त्यासाठी आपल्याला सन्मानाने प्रभागातून स्थान मिळाले तर मी नगराध्यक्ष पदावरून मागे हटायला तयार आहे, असा स्पष्ट प्रस्तावही त्यांनी दिला होता. परंतु महायुतीच्या नेत्यांमध्ये योग्य समन्वय नसल्यामुळे तसेच काही नेत्यांच्या मनमानी व इगोमुळे आपल्याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप मलगुंडे यांनी केला. युती धर्म फक्त शिवसेनेसाठीच आहे का? मी मागे का सरकावे? लोकांची मागणी असूनही मला प्रभागात सीट दिली जात नसेल तर मला माझा मार्ग निवडावा लागेल, असे स्पष्ट शब्दात सांगत त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. गेल्या 15 दिवसांपासून महायुतीतील स्थितीवर बारीक लक्ष ठेवून अखेर त्यांनी निर्णायक पाऊल उचलले. मी माझा निर्णय घेतलाय. आता माझी उमेदवारी मी जनतेच्या न्यायालयात ठेवली आहे. जनता जनार्दन जो कौल देईल तो मी मान्य करेन, असे मलगुंडे म्हणाले.